Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे आणि आम्ही मस्त मजेत आहोत. आणि आम्ही आता सकाळी मस्त तयार होऊन कुठे चाललोय पिल्लू?
सिद्धेश्वरला.
सिद्धेश्वर मंदिरला. आणि कशासाठी? माऊनं काय घेतले?
मला नाही माहिती.
माऊनं रिक्षा घेतली, तुला माहित नाही?
रिक्षा घेतली होती.
हां, रिक्षा घेतली नाही, घेतली होती ना, रिक्षा घेतली. तर अमित भाईंना दिदीने ना रिक्षा घेतली, तर त्याची पूजा पण करायची. मग सिद्धेश्वर मंदिरलाच आम्ही तिथं पूजा करणार, मग मंदिरामध्ये दर्शन करणार. मग आता आम्ही सगळे चाललोय, है ना पिल्लू? आता तिथे काय काय करणार आहे सिद्धेश्वर मंदिरमध्ये, है ना पिल्लू?
पलापली करणार मी.
काय करणार पहिले?
पलापली.
पळापळी करणार आहे पिल्लू. तर आम्ही आता निघतो, कारण की दीदी पण तिकडनं निघाले, तर आम्ही पण निघतो आता. आम्ही आलो ना तेव्हा आरतीची तयारी चालू होती, तर समजा आम्ही वेळेवर आलेलो, तर आरती पण मिळाली आम्हाला, दर्शन पण छान झालं. तर आता पुजारीची वेट करतोय आम्ही. तर पुजारी आता आतमध्ये आरतीचं त्यांचं चालू होतं थोडीशी कामं, तर त्यांनी आले की मग पूजा सुरू होईल. अमित भाईनं आता एक नवीन जर्नी सुरू केली, एक नवीन काम सुरू केलेलं, तर मग त्याची सुरुवात जर सिद्धेश्वर मंदिरापासून झाली तर किती छान ना. तर त्यासाठी तर मस्त आता पूजा करून होतीये. आणि पिल्लू एकदम नेहमीप्रमाणे अगदी शांत चित्तेने पूजा बघत होता.
येतो
तू ये मधी मधी. ह्या टमाट्याला आहे ना काही कामच नाही, ह्या चिपकलीला. आलं का? ए मला गोल रिंगण घालू नको.
का?
सुख करता दुखर्ता बाधा विघ्नाची गुरु त्रयं कृपा जयाची बाणा ऋण जनतेनो पुरै चरणी घागरया जय देव जय देव.
पहिले येऊ तर दे कोणाला. तिकडे चल, तिकडे बसलेत ते लोक.
हे हातानं द्यायचं, हे हातानं द्यायचं.
<laughs> दीदीपेक्षा त्याला एक्साइटमेंट होती सगळ्यांना पेढे देण्याची, तर त्याला असं स्वतः द्यायची होते, पण दीदी पुढे पुढे जात होतं, मागे मागे फिरत होता दीदीच्या की मी देतो म्हणून. <laughs> मे महिना असून पण इथं भरपूर पाऊस पडलेला आहे. तर अवकाळी पाऊस सगळीकडेच चालू आहे सध्या म्हणजे, पण भरपूर पाऊस पडल्यामुळे इथं पाणी भरपूर झालेलं होतं सिद्धेश्वर तलावामध्ये. आणि इथं बघा तुम्हाला दर्शन मी जास्त तर मला शूट नाही करता आलं तिथे. आणि नंतर ह्यांनी पण आले, ह्यांना थोडासा लेट झाला कारण की ह्यांनी कामावर गेलेले होते. तर आता आलेले, तर आता आम्ही एक दोन फोटोज वगैरे काढू आणि ह्यांनी तर जातील, बाकी आम्ही सगळे ना प्रसाद घेऊनच जाणार आहे. म्हणजे इथं जेवण असतं, दोन्ही टाईम जेवण असतं. मी तुम्हाला पहिले पण एका ब्लॉगमध्ये सांगितलं, प्रसाद असतो दोन्ही वेळेला, तीन तीन तास असं काहीतरी आहे समथिंग. तर आता सगळ्यात आधी ना आम्ही सगळ्या मंदिरांमध्ये दर्शन घेणार आहेत. आणि हे बघा, हे आहे अन्नछत्र. तर इथे थोड्या वेळानं जाऊ आम्ही. सिद्धेश्वर मंदिरमधला जो काही इतिहास आहे ना, तर ते मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शेअर केलेल्या आहे पहिले एका ब्लॉगमध्ये, तर आता जास्त काही शेअर करत नाही. तर इथे आम्ही म्हणजे ह्यांनी तर गेले, अमित भैया पण गेले, दोघांना पण काहीतरी काम होतं. तर आई आणि मी इथे दर्शन घेतोय. सिद्धेश्वर मंदिराला जेव्हा पण येतो ना आम्ही, तर कधी म्हणजे लवकर जाण्याची इच्छाच होत नाही, असं एवढं छान वातावरण असतं. तिथे बरीचशी अशी झाडे पण लावलेली. उन्हाळ्यात पण खूपच छान वाटतं बरं का तिथं बसायला, असं आवडतं. पण सध्या तर असा मोसम छान आहे ना की काय सांगू तुम्हाला, थंडगार हवा तर असतेच, ढग पण आलेलं असतं, काही ऊन नसतं, काही नसतं, छान हवा सुटलेली असते. आणि हे बघा इथं अटेन्शन सीकरचं काय चाललेलं आहे, म्हणजे सगळे लक्ष द्या ह्याच्याकडंच फक्त. आणि बघा सगळं म्हणजे विभूती पण लावली, अष्टगंध पण लावला. मला प्रसाद पाहिजे, जेवण करणारे आता आम्ही इथं, म्हणजे प्रसाद घेणार आहे. हम्म, चला.
आम्ही सगळेजण जाणार आहे तिथे, खाऊन परत भेटू.
<laughs> ए टमाटर चल ना, चला. ताई कुठं राहिलं
हाय कर ना त्या माणसाला, सांग ना त्या बाईला.
असं नाही, ते आले नाही आतमध्ये, ते आता मागे आहेत.
सांग मग, मी काय मुलगा
आलोय आता आम्ही इथं आतमध्ये आणि पंधरा पंधरा मिनटाला एक नवीन पंगत असते बघा इथं, म्हणजे प्रसादासाठी. तर पिल्लूला छान वाटलं, म्हणजे एकच नंबर. पिल्लून पोटभर मस्त जेवण केलं आणि त्याच्या त्याच्याच हातानं खात होता. म्हणजे त्याला कोणी खाऊ घालायला पाहिजे वगैरे असं काही नाही आहे त्याचं, त्याचं मन असलं त्याने स्वतःच्या हातानं पण खात असतो.
म्हणजे
तर आता आम्ही आलोय बाहेर आणि हे बघा महादेवाची जी मूर्ती आहे ना ती किती सुंदर दिसते, छान असं डेकोरेशन केलेलं होतं तिला. झालेलं आहे आता प्रसाद घेऊन आता निघतोय आम्ही घराकडे. आणि हे बघा वटवाघूळ तर किती सारे दिसताय ना, आणि हे असेच असते बरं एनी टाईम कधी पण यायचं इथं तर असेच असते, भरपूर असे वटवाघूळ असते तिथं. दोन ते तीन तास झालेत आम्हाला इथे येऊन. तर आता निघतो आम्ही आता घराकडे. बराच वेळ बसलो, प्रसाद पण घेतला आणि खूपच छान असं वाटत होतं. निघू तर काय वाटत नाही, पण आता जायला हवं कारण की पावसाचं वातावरण पण झालेलं आहे.
मग त्यांनी कुठे चप्पल ठेवायची?
पिल्ले तू एकटा खेळणार आहेस का इथं? खेळ. पिल्लूला ॲक्च्युअलमध्ये इथं खेळायचं होतं, पण ग्रासमध्ये तर पाणी टाकलेलं होतं, म्हणजे ओली होती पूर्ण ग्रास इथे. आणि आता वेळ पण झालेला ना, त्यामुळे आम्ही आता निघालो घराकडे. आणि आज पिल्लू आणि पिल्लूचे मम्मी पप्पा निघालेत पुण्याला जाण्यासाठी. तर ह्यावेळेस बरेच दिवस पिल्लू थांबला इथे, एक महिना तर होऊन गेला आणि त्याला म्हणजे जाण्याची इच्छा पण नव्हती, तर पण स्कूल आता ओपन होणार आहेत ना.
माणूस सांगित माणूस सांगितलाय तुमचा मुलगा वापर, दुसरा मुलगा वापर.
तुमचा ह्यो मुलगा वापरून दुसरा मुलगा वापरीन असं सांगितलंय त्यानं.
थोडा वर्ष टिकल.
लय शान आहे मग ते दुकानदार तर.
हे ह्या मोबाईलला त्याला सांगू नये एवढं मला चुना लावू नका म्हणून, कळतंय मला बोलायचं नाही म्हणता नाही का?
पिल्या तेरे ओ पिल्या पिल्या के जैसे दुकानदार रहेगा कौन तो
बाबाला तर काय बाबाला काय
चूना मारने वाला बाबू.
दहा तारखेला ये ना मम्मी.
दहा तारखेपर्यंत थांबले तर बड्डेला येते का नाही? सोडत नसते तुला.
येतो मामी म्हणो.
येतो पप्पे दे मला.
आंबट होती म्हणो लोणच्यासारखी.
शूट चालली बाबा, मी ब्लॉग चालू
पाडी लिहिलो नाही मामा म्हणो, तुटली दाढी. <laughs>
टोचली.
हा, चला.
नाही टोचली मी पप्पा पुसायला.
बाबू बाय कर फोन मध्ये.
नाही नाही टोचली तुझी पप्पा पुसायला.
किती छान आहे.